नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. Friends, in this video we see difference between algae and fungi. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये algae आणि fungi यामधील फरक पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया algae आणि fungi यातील फरक. Let's see difference between algae and fungi. अल्गीमधील मुद्दा क्रमांक एक, algae are autotrophic, म्हणजेच शैवाले स्वयंपोषी असतात. शैवाले स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. फंगायमधील मुद्दा क्रमांक एक, fungi are heterotrophic. It means that fungi does not produce their own food. They get their food from others. म्हणजेच कवके परपोषी असतात. अल्गीमधील मुद्दा क्रमांक दोन, जनरली algae आर ॲक्वॅटिक, म्हणजेच सामान्यपणे शैवाले पाण्यात आढळतात. फंगायमधील मुद्दा क्रमांक दोन, जनरली fungi आर टेरेस्ट्रियल, म्हणजेच सामान्यपणे कवके जमिनीवर किंवा हवेत आढळतात. अल्गीमधील मुद्दा क्रमांक तीन, chlorophyll is found in algae, म्हणजेच शैवालामध्ये हरितद्रव्य असते. फंगायमधील मुद्दा क्रमांक तीन, chlorophyll is not found in fungi, म्हणजेच कवकामध्ये हरितद्रव्य आढळून येत नाही. अल्गीमधील मुद्दा क्रमांक चार, photosynthesis process occurs in algae, म्हणजेच शैवालामध्ये प्रकाशसंश्लेषणाची क्रिया आढळून येते. फंगायमधील मुद्दा क्रमांक चार, photosynthesis process does not occurs in fungi, म्हणजेच कवकामध्ये प्रकाशसंश्लेषणाची क्रिया घडून येत नाही. अल्गीमधील मुद्दा क्रमांक पाच, the cell wall of algae is made up of cellulose, म्हणजेच शैवालाची पेशीभित्तिका ही सेल्युलोजपासून बनलेली असते.
फंगायमधील मुद्दा क्रमांक पाच, cell wall of fungi is made up of chitin, म्हणजेच कवकांची पेशीभित्तिका ही कायटिन या शर्करेपासून बनलेली असते. अल्गीमधील मुद्दा क्रमांक सहा, algae reproduce by fission or fragmentation, म्हणजेच शैवालांचे प्रजनन विभाजनाने होते. फंगायमधील मुद्दा क्रमांक सहा, fungi reproduce by spore formation, म्हणजेच कवकांचे प्रजनन बीजाणूमार्फत होते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, एन डबल एम एस परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.